श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ते गूढ रहस्य जे स्वामी समर्थ मंदिराशी थेट जोडलं गेलेलं आहे. असं म्हणतात, जेव्हा एखादा भक्त मन, कर्म आणि त्याचं विश्वासाने स्वामी समर्थांचं नामस्मरण करतो तेव्हा त्याचं नशीब उजळल्याशिवाय राहत नाही. मंदिरात जाऊन योग्य पद्धतीनं एक उपाय केल्यास स्वामी समर्थ स्वतः आपल्या जीवनात परिवर्तन घडवतात. आणि आज आपण त्या 5 पवित्र उपायांबद्दल बोलणार आहोत जे प्रत्येक भक्ताने किमान एकदा तरी आयुष्यात नक्की करून पाहावेत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे नामजप आणि चंदन तिलक. स्वामी समर्थ मंदिरात जाताना नेहमी दक्षिणेकडून प्रवेश करावा. मुख्यद्वारात पाऊल ठेवण्यासाठीच मनात तीनदा म्हणावं, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि त्यानंतर स्वामींच्या चरणी बसून चंदनाचा तिलक कपाळावर लावा. हा तिलक भाग्यरेषा प्रज्वलित करतो असं स्वामी समर्थ यांचे भक्त म्हणतात. कपाळावर तिलक लावताना प्रार्थना करा, स्वामी माझ्या नशिबावर तुमचं तेज आणू लागू दे, आणि अशी मनामध्ये प्रार्थना करून स्वामींना नमस्कार करा. आता दुसरा उपाय म्हणजे आहे तेलाचा आणि तुपाचा किंवा तेल किंवा तुपाचा दिवा. स्वामींच्या मंदिरात तेलाचा किंवा जर शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रथम दिवा तिन्ही वेळा उजळून अक्कलकोट महाराज की जय असं म्हणायचं आहे आणि असं केल्याने आयुष्यातील अंधार नष्ट होतो. ज्यांच्या कुंडलीत ग्रहबाधा, आर्थिक अडथळे आहेत किंवा सतत वाईट काळ सुरू असतो त्यांनी दर गुरुवारी किंवा एक दिवा दक्षिणमुखी लावायचा आहे. हा स्वामी समर्थ दीप उपाय तुमचं नशीब नक्की जागं करेल आणि तुम्हाला आर्थिक संकटातून बाहेर निघण्यासाठी नक्की नक्की मदत करेल. तिसरा उपाय हा नामस्मरणाचा संकल्प आहे. स्वामींचं नाव हेच संपूर्ण उपायांचं मूळ आहे. दररोज सकाळी 1 मिनिटभर जय जय स्वामी समर्थ हा नामजप करा. अक्कलकोटच्या मंदिरात गेल्यानंतर स्वामींच्या फोटोसमोर हात जोडून अशी प्रार्थना करा, स्वामी माझ्या मनातील भीती घालव, माझ्यातील आळस काढ आणि कर्मात यश दे. हा संकल्प 11 दिवस केल्यास स्वतः नशीब बदलतं आणि हे तुम्हाला नक्की जाणवेल. चौथा उपाय म्हणजे दक्षिणेचा अर्पण विधी आहे. स्वामी समर्थांना दक्षिणा म्हणजे केवळ पैसा नाही तर आपली कृतज्ञता आहे. मंदिरात गेल्यानंतर एका थाळीत थोडंसं गूळ, नारळ आणि पिवळं फूल ठेवायचं आहे. हे स्वामींच्या पायाजवळ अर्पण करताना मनाशी म्हणा, स्वामी माझी परिस्थिती मी तुम्हाला अर्पण केलेली आहे. असं म्हणतातच मनातील ओझं कमी होतं आणि नशीब हलकं वाटू लागतं. विशेष जर महिना संपत असेल किंवा शनिवारी वायफळ खर्च वाढला असेल तर हा दक्षिण अर्पण उपाय खात्रीने करून पहा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. आता पाचवा उपाय आहे पाचवा उपाय आहे भस्मधारण आणि श्रद्धेचा प्रसाद. मंदिरात स्वामींचं भस्म मिळत असेल तर ते कपाळावर, हृदयावर आणि उजव्या हातावर लावा. भस्म म्हणजे समर्थांचं जीवनाचं कवच आहे. ते लावताना म्हणा, स्वामी माझ्या कर्मावर तुमची मुद्रा लागू दे. त्याच दिवशी मंदिरात थोडा वेळ चिंतनासाठी बसा. मनात जे नकारात्मक विचार येतात ते भस्मात जाळण्यात किंवा विरघळण्यात आले आहेत अशी कल्पना करा. हा मानसिक उपायच नशीब बदलणारा उपाय आहे. त्यासोबत जर तुमचं जवळ अक्कलकोटला जाण्याची संधी असेल तर तिथल्या मंदिरातील ज्या मूळ पादुका आहेत त्यांना स्पर्श करा आणि एक मिनिटं डोळे मिटून स्वामींचं ध्यान करा. त्या क्षणी नशिबाचे दरवाजे उघडतील. ही अनुभूती अनेक भक्तांना प्रत्यक्ष आली आहे. प्रत्येक उपाय मनपूर्वक करा, केवळ इच्छापूर्ततेसाठी करू नका. मंदिरात जाण्यापूर्वी शुद्धता, आचरण आणि विनम्रता ठेवावी. मनामध्ये स्वामींबद्दल आशा ठेवावी आणि स्वामींचं नामस्मरण हे असावं. स्वामी समर्थ हे नाव उच्चारताना हृदयातून भावना उमटू द्या. भक्तांनो, मंदिर म्हणजे फक्त दगडांचं बांधकामच नाही, तर ते स्वामींचं जिवंत रूप आहे. ते केवळ मागायला तिथं जाऊ नका, मन मोकळे करायला जा. आत्म्यातील थकवा त्यांच्या चरणी ठेवा आणि मग पहा तुमचं नशीब कसं दार उघडते. दर गुरुवारी सूर्योदयाच्या वेळी या उपायांपैकी कोणताही एक उपाय भक्तिभावाने करा. जर 9 गुरुवारी केल्यानंतर तुम्हाला स्वामींची कृपा नक्की जाणवेल. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून असं पाठवा आणि अशाच नवीन माहितींसाठी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवारांमध्ये पाठवायला देखील विसरू नका. धन्यवाद मंडळी.